नमस्कार, माझ्या मागे तीन चित्र आहेत. मी या तीन चित्रांपासून राजकीय सुरुवात यासाठी करतोय की आपलं चॅनल मॅक्झिमम राजकीय विषय मांडतो म्हणून. म्हणजे एक आहेत देवेंद्र फडणवीस, दुसरे आहेत एकनाथ शिंदे आणि तिसरे आहेत अजित पवार. हे एकाच माणसाने डिजिटल पोर्ट्रेटमध्ये चितारलेलं आहे. मी इथून सुरुवात यासाठी केली आहे की यांना 2014 साली, 19 साली व्हायचं होतं मुख्यमंत्री, ते झाले विरोधी पक्षनेते. यांना 2024 साली व्हायचं होतं मुख्यमंत्री, ते झाले उपमुख्यमंत्री. यांना कधीही मुख्यमंत्री व्हायचंय आणि ते आहेत फक्त उपमुख्यमंत्री. ते आपण रेकॉर्ड केल्याचं पण सांगतात. त्यांना एकदा उपमुख्यमंत्री व्हावं लागलं, एकदा विरोधी पक्षनेता व्हावं लागलंय. म्हणजे कळलं ना तुम्हाला, माणसं जे अपेक्षा करतात ते होत नाही. आणि हे तीनही फोटो ज्या पोरांनी चितारलेत ना, मी पोराणी हा शब्द उच्चारलो, त्याच्याही आयुष्यात असंच काहीतरी घडलेलं आहे. तुम्ही सगळी छान छान फोटो बघताय, म्हणजे काही गोड गळ्याची, गोड गळ्यासोबत गोड दिसणारी अशी अशी सगळी माणसं इथे आहेत. म्हणजे श्रीधर फडकेंचा आहे, त्याच्या बाजूला तुम्हाला श्रेया घोषाल दिसेल. हे सगळं डिजिटल चित्रीकरण करणारा, डिजिटली करणारा एक तरुण आहे. मी त्या फोटोपासून सुरुवात करून त्या तरुणाच्या पर्यंत यासाठी जातोय की त्याला व्हायचं होतं डॉक्टर, असं त्याच्या ताईंनी सांगितलं आता. आणि डॉक्टर व्हायचं सोडून देऊन त्यानं हेच वेगळंच विश्व आपलं निर्माण करायचं ठरवलं. सोपं नव्हतं खरं तर. सुया टोचून आणि ऑपरेशन्स करून बऱ्यापैकी कमाई होत असताना ज्या क्षेत्राला कोणी बघणार नाही त्या क्षेत्रात जाऊन काम करणं जरा अवघड असतं. तरीही त्यानं ते लीलया पेललाय. nashikची माती अशी अशी असतेच, ती काही वेगळं घडून आणते, कारण ती कुसुमाग्रजांच्यासारखा माणूस ज्या मातीत वाढला तिथे हे काहीतरी घडतं असं. आपण थेट त्याच्याशी गप्पा मारूया. nashikचाच हा तरुण आहे प्रणव सातभाई, ज्यानं माझंही एक छान चित्र तयार करून दिलं होतं आणि बहुतेक ते सगळ्यांना आवडलं होतं. मुख्य म्हणजे पहिल्यांदा सांगतोय, माझ्या बायकोला माझ्या आवडलेल्या फोटोतलं एकमेव फोटो म्हणजे प्रणवनं पाठवलेला होता. त्यामुळं प्रणवविषयी जरा जास्त स्नेह आहे. प्रणव, डॉक्टर की शिकणार होता असं कळालं?
नाही, डॉक्टर की मी शिकणार नव्हतो, घरच्यांना मला शिकवायचं होतं.
बर, <laughs> मग हे डॉक्टर्स होण्याचं सोडून देऊन अचानक हे सगळं डोक्यात का आलं?
<laughs> का कोणास ठाऊक, गावाकडचं वातावरण पहिली गोष्ट, आजूबाजूला बागडणारे पक्षी किंवा खूप छान असणारा निसर्ग, म्हणून खरं तर 8वी 9वीपासून फोटोग्राफीची आवड लागली. जे कीपॅडवाले फोन होते तेव्हापासून मी फोटोग्राफी करत होतो. त्यानंतर फोटोग्राफीमध्ये जायचं आणि पप्पांना कन्व्हिन्स करण्यासाठी मी जवळपास 365 दिवसांचा एक पूर्ण इयर ड्रॉप घेतला की मला आईबापांना कन्व्हिन्स करायचं की मला फील्ड वेगळं करायचं, कारण माझे आजी आजोबा दोघे डॉक्टर होते, माझे पप्पा पण डॉक्टर आहेत. सो ते जरा खटाटोप सगळा सुरू असतानाच ज्यावेळी त्यांनी ॲग्री केलं आणि तिथून पुढच्या एका वर्षात पॅन्डेमिक आलं. सो जे मी ठरवलं होतं वाईल्ड लाईफ फोटोग्राफी करणं, ते काही मला म्हणजे पॅन्डेमिकच्या ह्या सगळ्या फ्लोमध्ये शक्य झालं नाही. मग पॅन्डेमिकचं फ्रस्ट्रेशन ह्या माध्यमातून बाहेर पडलं की मी पोर्ट्रेट करायला सुरुवात केली. लकीली पहिलं पोर्ट्रेट जे माझं खूप व्हायरल गेलं होतं ते शरद पोंक्षे सरांचं होतं, ज्याला खूप भरभरून प्रतिसाद आला. आणि त्या दिवशी रात्री ठरवलं की आपण हे असंच काहीतरी मॅजिक करूया. Actually it's a play of softwares जे डिजिटली यूज केले जातात, त्यांचं हे सगळं मॅजिक आहे. आणि मग त्यात कलर स्कीम कशी, मग याचा थोडासा यूट्यूबवरनं किंवा काही पुस्तकं वाचून थोडासा कलर स्कीम कशी असावी, फोटोग्राफीचा थोडासा सेन्स असल्यामुळे आणि ॲक्च्युली मी मास्टर्स फोटोग्राफी याच्यात केलेलं असल्यामुळे ते एक नॉलेज किंवा बघण्याची एक विजन होती, ती मला इथे कामी आली पूर्ण, की आपला कलर स्कीम कसा असावा किंवा बॅकग्राऊंड कसं असावं. जनरली तुम्ही जर माझं कुठलंही पोर्ट्रेट बघितलं तर लोकांचं असं असतं की कॉन्ट्रास्ट हवं, व्हाईटला ब्लॅक असं बॅकग्राऊंड असावं. तुम्ही जर कुठलंही पोर्ट्रेट बघितलं तर सगळं बॅकग्राऊंड माझे त्यांच्या ड्रेसेसला मॅच आहेत. सो आता कुठेही असे काही पोर्ट्रेट्स बघायला मिळतात त्याच्यावर एक स्टॅम्प लागतो की हे प्रणवचं असावं. <laughs> सो त्या सगळ्या पॅन्डेमिकमध्ये ह्या प्रकारात फ्रस्ट्रेशन बाहेर पडलं की मी एका वर्षात 1000 पोर्ट्रेट पूर्ण केले. आपण जरी म्हणजे कामं सातत्याने प्रामाणिकपणे करत राहिलो तर आपण नाही घेतली तरी स्वामी त्याची दखल घेतात असं म्हणून एक अचानक आगंतुक आलेला फोन म्हणजे तुमच्या नावावर आपण वर्ल्ड रेकॉर्ड करूया असा एक मला अननोन फोन आला होता. एक गावाकडची मेंटॅलिटी होती की पैसे मागत नाही तोपर्यंत आपण सगळं करायचं, पैसे मागितले की हे फ्रॉड आहे. <laughs> पण लकीली असं काही झालं नाही. ते जे जे स्टेप सांगत गेले त्या त्या मी फॉलो करत गेलो. एका वर्षात 1000 पोर्ट्रेट कसे झाले हे सगळं त्यांना मी दाखवलं, लाईव्ह काम दाखवलं. आणि पाडव्याच्याच दिवशी 2022ला माझ्याकडे माझं पहिलं वर्ल्ड रेकॉर्ड आलं. आणि त्यावेळी खरं सांगू तर मी स्वतः खूप मोटिवेटेड झालेलो होतो, कारण एक कलाकाराला कोणीतरी ॲप्रिशिएट करणं आणि तेही एका अशा काही लोकांकडनं जे आपल्याला लाईफमध्ये प्रत्येक वेळी टीव्हीत दिसतात किंवा मोटिवेशन म्हणून आपण त्यांचे बरेचसे लेक्चर्स ऐकत असतो, तर त्यांच्याकडनं आपलं कौतुक होणं हे माझ्यासाठी खूप मोठं भाग्य होतं. सो म्हणून या फील्डकडे मी टर्न केलं.
असं घडलंय सहजपणे घरात की जसं थ्री इडियट मध्ये ते म्हणतात की बेटा लॅपटॉप बेचकर तेरा कॅमेरा आ जाएगा या और कुछ जरूरत पडेगी, असं वडिलांच्या इतकं सहज ट्रान्सफॉर्मेशन होतं की काय धंदे सुचलेत असं सगळं होतं ते, कारण घरात सगळे डॉक्टर आहेत.
पहिला प्रश्न तर त्यांचा हा होता की फोटोग्राफीमध्ये करणार काय. खरं सांगू तर 12वीपर्यंत शिक्षण गावाकडे केलंय, सो फोटोग्राफी करायची पण त्यात काय करायचं हे मलाही सांगता येत नव्हतं. वाईल्ड लाईफ करणार म्हटल्यावर पहिला प्रश्न हा होता की मग पक्षी पैसे देणार आहेत का, पोटा पाण्याचं काय, मग फोटोग्राफी करायची. मग एका पॉईंटला ज्यावेळी हे सगळं सुरू झालं एक त्यावेळी पप्पांना मी प्रॉमिस केलं होतं की फक्त माझ्या हौशीची पहिली गोष्ट तुम्ही घेऊन द्या म्हणजे माझा बेसिक कॅमेरा, त्याच्यानंतर तुमच्याकडे काही मागणार नाही. आणि मागायची वेळ आली तरी मी माझ्या ज्या काही कला आहेत त्याचं मी सांभाळून ठेवेन, तुम्हाला फायनान्शियली काही तकलीफ देणार नाही. त्यांनी तो माझा हट्ट पूर्ण केला. पहिला कॅमेरा त्यांनी घेऊन दिला. आताची परिस्थिती अशी की दर 6 महिन्याला मी एक्झिबिशन करतोय आणि मी आता सारखे कॅमेरे घेऊ शकतो. एवढी टचवूड खूप चांगली ह्या पोर्ट्रेटची ओळख मिळवून दिली आहे.
खरं तर हे डिजिटल आहे, त्यात कला आणि कलाकारी काय असते जरा समजून सांगशील? कारण अनेकांना असं वाटतं माहितीये कॉम्प्युटरशी खेळून करता येतं, सोपं आहे ना काम, हे दोन कमांड दिल्या होऊन गेलं, हे सोपं आहे असं वाटत असतं. यात कला कुठे आहे, यात स्वतःच काय आहे?
मी तुम्हाला एक गोष्ट सांगेन, खूप आपण आत्ता बोलतोय हा पॉईंट खूप चांगला आहे, कारण आत्ता मागच्या 4 दिवसांपूर्वी गिबली आर्ट आलंय. ते ॲक्च्युली कोणाचं आहे, कोणी केलंय, त्याचं कोण क्रिएटर आहे हे कोणालाच माहीत नाही आहे. बऱ्याचदा लोकांचा हा समज होतो की हे काय, हे पिक्सार्टवर होतं, हे काय एका ॲपमध्ये टाकलं की ते आपल्याला आउटपुट देतं. पण मी बऱ्याच लोकांना असं सांगितलंय की मग चांगले चांगले जे चित्रकार आहेत, शेखर साने सरांसारखे काही चांगले लोक आहेत की जे मला म्हणतात की अरे खूप छान काम आहे तुझं. माझ्या ठाण्याच्या एक्झिबिशनला अच्युत पालव सर आले होते, त्यांनी मला खूप छान छान सजेशन्स याच्यात दिले होते. मग ते लोक काय ॲग्री करताय, पहिली गोष्ट. दुसरी गोष्ट, जरी कॉम्प्युटराईज असलं तरी तुम्हाला त्याला काहीतरी कमांड दिल्यावर तो तुम्हाला आउटपुट देणार आहे त्या गोष्टीचं. तुम्ही विदाऊट एनी कमांड ChatGPT पण तुम्हाला उत्तर देत नाही, तुम्हाला काहीतरी त्याला प्रश्न विचारावे लागणार आहे. सो हे सगळे प्रश्न उत्तर आहेत जे मी करतोय. आणि ज्या लोकांचा हा समज आहे की हे याच्यात होतं, शक्यतो मी पर्सनली त्यांना क्लिअर करायला जात नाही, त्यांच्या मनात जो समज आहे तो राहू देत.
व्हेरी गुड.
<laughs> कारण याचा प्लस पॉईंट असा आहे की माझ्याबरोबर असणारे लोक खूप पॉझिटिव्ह आहेत, त्याच्यामुळे त्याचा डायरेक्टली इनडायरेक्टली इम्पॅक्ट माझ्यावर होतो. म्हणजे मी काय करावं ह्यापेक्षा काय करू नये ह्या गोष्टी जास्ती चांगल्या ह्या लोकांमुळे मला कळतात.
आता हे सगळं तू करून ठेवतोयस, हजारावर, 1,500वर, 2,000वर जात आहे, याचा व्यावहारिक आणि व्यावसायिक उपयोग किती होतो?
हे एक्झिबिशन करत असताना प्रणव तुझ्याचकडनं पोर्ट्रेट करायचे असं म्हणून मी आत्ता जवळपास 35 ते 40 असाइनमेंट बाजूला ठेवून आलो. सो आता म्हणजे आपण म्हणू शकतो की व्यावहारिकदृष्ट्या जर बघायला गेलं तर मला आता सध्या असाइनमेंट मी करू शकत नाही, माझ्याकडे वेळ नाही हे सांगण्याची वेळ येते. सो इतपत ते छान आहे. आणि काय होतं, तुम्ही माईंचं जर पोर्ट्रेट बघितलं असेल सिंधुताईंचं, तर ज्यावेळी ते गेल्या त्यावेळी मी माईंचं पोर्ट्रेट घेऊन गेल्यावर ममताताईचं पहिलं वाक्य होतं की आता माई गेली नाही, तू माझी आई परत घेऊन आलायस आणि स्वामींनी दिलं सगळ्यात मोठं तू गिफ्ट आहेस, असं जे तिचं वाक्य होतं हे खूप लोकांकडनं मला ऐकायला मिळालं आहे. म्हणजे मी एक छोटासा किस्सा शेअर करेन की माझ्याकडे एक पेन्सिल स्केच आलं होतं, एका कुलकर्णी म्हणून एक ताई होत्या पुण्याच्या, त्यांचा एक पेन्सिल स्केच आलं आणि मला म्हणे प्रणव आम्हाला याचं काही जमतंय का बघ ना. मी पहिलाच माझ्यासाठी ट्राय होता, अगदी नवीन नवीन गोष्ट आहे. म्हणलं काय करूया, तर म्हणे बघ ना तुझ्या हिशोबाने काही छान. तर मी माझ्या परीने जे शक्य आहे ते त्यांना करून दिलं. म्हणे खाली आम्हाला एक नाव हवं आहे टाकून, गाथा. मी ते ॲड करून त्यांना पाठवलं. दुपारी 2 वाजता त्यांना मी पाठवलं, त्यांनी रीड केला, काहीच रिप्लाय नाही. सो माझ्या मनात भीती की यांना काहीतरी हर्ट झालं किंवा नाही आवडलंय, रादर हे काही रिप्लाय करणार नाही.
संध्याकाळी 8:30 वाजता त्या नवरा बायकोंचा मला फोन आला. दोघंही रडत होते, खूप रडत होते आणि दोघांचे लालबुंद डोळे मला सांगत होते. त्यातले ते सर मला म्हणाले की आमचं बाळ परत आलं आहे आज घरी. मी म्हटलं काय झालं? म्हणे आमचं बेबी कसं असावं या हे इमॅजिनरी आम्ही एका पोलीस स्टेशनमधनं आमचं बेबीचं स्केच केलं. खूप एफर्ट्स करूनही बेबी होत नव्हतं, ते झालं, पण झाल्यानंतर ते एक्सपायर झालं. म्हणून आमचं बेबी आमच्या वॉलवर असावा अशी आमची इच्छा आहे आणि स्वामी कृपेने तू आम्हाला भेटलास. सो माझ्यासाठी हे मोटिवेशन खूप आहे माझ्या लाईफमध्ये. <laughs>
खरं तर खूप काही बोलता येऊ शकेल, एकेका फोटोच्या वेगवेगळ्या कथा हा आपल्याशी सांगू शकेल. प्रणवच्या कामाला तुम्हाला ओळख करून द्यावी हा त्याच्या मागचा सगळ्यात मोठा हेतू होता. मी असा दावा करणार नाहीये की तुम्ही सगळ्यांनीच प्रणवला काम द्यावे, कारण तो आत्ताच म्हणतोय की मला अवघड आहे. पण एक नक्की आहे की आपल्या भिंतीवर एक तरी चित्र असं असलं पाहिजे प्रत्येक घरामध्ये की जे अशा स्वरूपात आपल्याशी बोलू शकेल, आपल्याला सांगू शकेल, आपल्याला त्याची कहाणी सांगू शकेल. असं चित्र आपण आपल्या भिंतीवर नक्की करून घ्यावं आणि ते प्रणवकडून करावं अशी माझी विनंती आहे. कारण डॉक्टर होता होता डॉक्टर व्हायचं सोडून देऊन चित्रांशी खेळणारा, लिपरेशांशी खेळणारा हा तरुण असाच पुढे काम करत राहिला पाहिजे. कारण कलाकाराला सगळ्यात मोठी गोष्ट कुठली असते तर ती समाजाकडून मिळणारी दाद. एक हिंदी शेर सांगतो आणि आजच्या व्हिडिओत थांबतो. एक हिंदी शेर फार छान आहे. कहते हैं कलाकार कभी मरता नहीं, उसे जिंदा दफनाया जाता है. कहते हैं कलाकार कभी मरता नहीं, उसे जिंदा दफनाया जाता है. कबर खुदवा के देखो, तालियों के इंतजार में पाया जाता है. त्याच्या त्या टाळ्या आणि तो पाठीवरचा हात लढ म्हणणं हे सगळ्यांनी करायला हवंच असं मला वाटतं. आणि प्रणव, खूप लोक म्हणतील तेव्हा तू वेळ नाही असं न म्हणता करून देशील याची खात्री आहे. आणि मी इथे सांगतोय की माझ्या डोक्यातली जी कल्पना आहे, माझ्या गावाकडे जे मी माझं घर जुनं परत एकदा बांधतोय, सगळं करतोय, त्या सगळ्यामध्ये ते जुनं पण शाबूत राहण्यासाठी काय काय करायचं हे त्याला मी विचारणार आहे आणि त्याच्याकडूनच ते काम करून घेणार आहे, अर्थात पैसे देऊन. त्यामुळे आपण सगळ्यांनी यायचं आहे, नक्की बघायचं आहे. त्याचं इथलं हे प्रदर्शन, हे व्हिडिओ अपलोड होईपर्यंत चालू असणार आहे. ते Mumbai त आहे. Mumbai तल्या पु ल देशपांडे महाराष्ट्र कला अकादमीमध्ये इथल्या ज्या ह्याच्यामध्ये ते चालू आहे. वेळ अर्थात सकाळपासून संध्याकाळपर्यंतची आहे. तारीख आजपासून म्हणजे 3 तारखेपासून ते 6 तारखेपर्यंतची आहे.
6.
3, 4, 5, 6 असे दिवस हे प्रदर्शन चालणार आहे. आपण नक्की यावं आणि खूप आभार, खूप शुभेच्छा. तुझं प्रदर्शन खूप उत्तम होते.
Thank you sir, thank you.